आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणार हक्काच न्यूज चॅनल यम चोवीस तास आयतोडे बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने रास्ता रोको आयतोडे बुद्रुक गावातील हद्दीमधून शिराळा अष्टा हा राज्य महामार्ग जात आहे पावसाळ्यातच रस्त्याचे काम सुरू आहे पूर्व सूचना न देता रस्त्याच्या दुथरपा असणारी झाडे विनापरवाना तोडण्यात आलेली आहेत ठेकेदार यांनी रोडचे काम सुरू करत असल्याबाबत गावातील नागरिकांना कोणत्याही प्रकारची सूचना दिलेली नाही रोडचे काम सुरू करतेवेळी रस्त्याच्या कडेला असलेली राहती घरे झाडे व शेतजमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे त्याबाबत कोणतीही नुकसान भरपाई मिळालेली नाही तसेच रस्त्याच्या कामामुळे अनेक ठिकाणी जलवाहिन्या फुटलेल्या आहेत यामुळे गावातील नागरिकांना पिण्याचे पाणी मिळत नाही याबाबत आज ऐतवडे बुद्रुक फाटा येथे शिराळा लाडेगाव रस्त्यावर राज्य शासनाचा निषेध करत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आंदोलनात राजाराम बापू बँकेचे माजी संचालक शहाजी गायकवाड सरपंच सुभाष कुंभार ढगेवाडी गावचे सरपंच संदीप सावंत आयतवड ग्रामपंचायत सदस्य रोहित माळी नवनाथ माळी लखन चेंडके शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी महिला तालुका सदस्या स्मिता संदीप गायकवाड दोन नंबर सोसायटी सदस्य अजित मास्तर पोलीस पाटील संतोष इंगरुळकर ग्रामपंचायत माजी सदस्य दिलीप कांबळे डॉक्टर धनाजी माने सुभाष फसाले शंकर घनवट वशी मानिक मानिक काळुगडे सयाजी वाघमोडे नाना फसाले दिलीप गायकवाड यांनी सहभाग घेतला यावेळी बोलताना शहाजी गायकवाड म्हणाले या रस्त्यास पर्यायी मार्ग नसल्याने सदर रस्त्यावरून वाहतूक होत असते पावसाळ्यामध्ये पावसाचे प्रमाण जास्त आहे त्यामुळे रस्त्यावरती पाणी साठत आहे ग्रामीण भागातील रहदारीस मोठा अडथळा निर्माण होत आहे त्याबाबत काही पर्यायी व्यवस्था होते अगर कसे याबाबत या तोडगा निघावा तसेच काम सुरू असलेल्या रस्त्यावर कोणताही अपघात होणार नाही याबाबत चिन्हांकित बोर्ड लावण्यात यावेत तसेच रोडवरती जास्त प्रमाणात चिखल होऊन दुचाकी घसरत आहेत त्यामध्ये अनेक जण जायबंदी झालेले आहेत पावसाळ्यामध्ये ग्रामपंचायतीची पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फोडल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी गळती सुरू आहे ऐन पावसाळ्यात आठ दिवस ग्रामस्थांना पाण्यापासून वंचित राहावे लागत आहे यासाठी आम्ही राज्य शासनाचा निषेध करत असल्याचे गायकवाड यांनी सांगितले ते नेमके काय म्हणाले ते पाहू महिने झालं सातत्यपूर्ण आमच्या शिराळ्यापासून जो रस्त्याचं काम सुरू आहे शिराळ्यातील आष्टा याच्यासाठी आमच्या आठ दहा गावातले प्रमुख सरपंच आमच्या आयतुळे बुद्रुकचे सरपंच सुभाष कुंभार असतील आणि आमच्या विभागातील सर्व सरपंचांनी या ठिकाणी आम्ही राज्य सरकारला बरेच वेळा निवेदन दिलं तहसीलदार प्रांतसाहेब पोलीस स्टेशन यांच्याकडे त्याचा पाठपुरावा केला पण संबंधित कॉन्ट्रॅक्टदारनं कुठल्याही पद्धतीच्या रस्त्याच्या कामात सुधारणा केलेली नाही या ठिकाणी शिराळा ते आष्टा रोडच्या कामाच्या कामाचं जे स्वरूप आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे जी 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 या ठिकाणी पावसाळ्यामध्ये आमच्या पिण्याच्या पाण्याची जी पाईपलाईन आहे पाणीपुरवठ्याची जी संस्था आहे त्याचे लिकेजेस होतात आज ढगेवाडीसारखं आमचं छोटंसं गाव आहे त्या ठिकाणी मुलांना शैक्षणिकदृष्ट्या शिराळा किंवा इस्लामपूरला जावं लागतं तर शिराळा आगारानं या निकृष्ट रस्त्यासाठी त्या ठिकाणी एस टीचा प्रवास एस टी बंद केलेली आहे तरी या ठिकाणी मी शासनाला अशी विनंती करतो की दोन महिने संघर्ष करून एवढा पाठपुरावा करून जर सामान्य लोकांना जर न्याय मिळत नसेल तर या ठिकाणी आज आज रोजी आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी राज्य सरकारचा निषेध करतो नाही चलेगी नाही चलेगी नाही चलेगी राज्य सरकारचा पावसाळ्यात कशी हे झालेलं आहे इतर या ठिकाणी एवढे अपघात झालेले आहेत माझ्यासारख्याला दोन वेळा पडलोय पायाला भाजलय आणि अतिशय निकृष्ट पद्धतीचं काम चालू आहे शेतकऱ्यांचं एवढं नुकसान आहे की रानात जा काय जायला येत नाही रानातनं वर यायला येत नाही आता एवढी उंची वाढल्यानंतर रानातनं निघालेलं पीक हे पुढच्या वेळी कसं काढायचं बाहेर किंवा आत्ता ज्यावेळी आम्ही पेरणी करायच्या वेळेला जातो त्यावेळी लागवड नेताना हे होताना एवढा त्रास झालेला आहे शेतकऱ्याला आणि शेतकऱ्याची एवढी हानी झालेली आहे की न मोजण्यासारखी आहे चांगली चांगली झाडं फळं येणारी झाडं या ठिकाणी तोडून टाकलेले आहेत त्याचबरोबर जे कुठली पूर्व सूचना न देता त्याचबरोबर जे काही आपल्या भिंती आहेत हे आहेत त्या सगळ्या आता पडझड व्हायला लागले आहेत त्याची कारण ते रस्ता एवढा गेलेले आहे तिथून आता बघितलं शिराळपर्यंत तर मागे एक जर विचार केला तर आत्ता ह्यातनंच काम चालू यांचं आणि काम अतिशय निकृष्ट आहे की ही जी उंची वाढवायची आहे कुठले पण दगडांच्यात आणि ह्याच्यामुळं काय आहे जे ढगेवाडीसारखा रोड आहे वशीसारखा आत जाणारा मानिवस्ती रोड आहे की ह्यांची वाहतूक मोठे अवजड वाहनामुळं किंवा रस्ता करायला लागलेत पण बाकीचे रस्ते खराब करायला लागलेत त्या दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांना माल आपला वर कसा काढायचा का त्याच्यासाठी सेपरेट रस्ता करायचा हे तरी साधा आम्हाला ते आष्टा हे जे रस्त्याचं नवीन काम चालू आहे त्या रस्त्याला दोन्ही बाजूला शिरावते आष्टा गटर पाहिजे आणि त्या गटरची उंची प्रमाण पाहिजे जेणेकरून शेतकऱ्यांना कोणताही त्रास झाला नाही पाहिजे आणि ज्या शेतकऱ्यांची जमीन पाच फूट सहा फूट अशी गेल्या म्हणजे पाच फूट सहा फुटाचा विषय नाही तर ज्या शेतकऱ्याची जेवढी शेताची रुंदी असेल एक गुंठा दोन गुंठा गेला असेल त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि आता जसं जसं काम पुढं जातंय त्या पद्धतीनं चिक्कल एवढा झाला आहे की पुढे एखादा माणूस दररोज ही खडी टाकायची ते दररोज माणसं चार पाच चार पाच पडत होती आता सुद्धा लाडेगावच्या आसपास गुडघेवढं पाणी साठले रस्त्यात त्याच्यावर सुद्धा उपाययोजना तातडीने केल्या पाहिजेत आणि पाऊस ज्या दिवशी जास्त असेल त्या दिवशी काम थांबवलं पाहिजे तिथं खडी पसरली पाहिजे हे जर नाही थांबवलं आणि ज्या इथले बुद्रुक ग्रामपंचायतीची पाईपलाईन आहे ती पाईपलाईन आता माणसाने ग्रामस्थाने एवढा त्रास झाला आहे पिण्याच्या पाण्याचा त्याच्यावर तातडीने उपाययोजना करून त्या ग्रामस्थांचा प्रश्न पिण्याच्या पाण्याचा सोडला पाहिजे पिण्याचं पाणी ही रोज लागणारी वस्तू आहे नाहीतर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून रस्त्याचे काम बंद पाडण्यात चिखलाचे रस्ते आहेत त्यामुळं माणसं इतकी पडतात जास्त प्रमाणात लेडीज जरी बसल्या ले असेल तर गाडी स्लिप होऊन लेडीज भरपूर अपघात चालू आहेत त्यामुळे राज्य शासनाने हे लवकर काम करावं आणि याच्यामुळे आमच्या आयतुरबुदूर ग्रामस्थांना इतका पाण्याचा प्रश्न निर्माण झाला की आम्ही आता सध्या आम्हाला आठ दिवसमध्ये आम्हाला पाणी प्यायला अजिबात मिळाले नाही त्यामुळे आम्हाला एवढंच म्हणणं आहे राजशासनाला की तुम्ही लवकरात लवकर काम करावं आणि पावसाळ्यातच तुम्ही कसं काम काढलं पावसाळ्याच्या उन्हाळ्यावर तुम्ही काय सरकार झोपलं होतं का हे माझं मत आहे की तुम्ही ज्यावेळी पाऊस पडतो उन्हाळा असतो त्यावेळी तुम्ही तेवढं काम करावं आणि शेतकऱ्यांचं पण असं झालंय की शेतीपेक्षा रस्ता उंच झालाय आहे त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात ख खात म्हणा किंवा अवजार वाहन म्हणा जाण्यास अडचणी यायला लागले ही शासनाने जरा दक्षता घ्यावी आणि पूर्वसूचना देऊन निसर्गाची तुम्ही झाडं पण इतके पिन बोलता तुम्ही तोडलेत त्याची जरा आम्हाला पूर्वसूचना द्यायची होती की आम्ही इथं झाडं तोडणार आहे फळ उत् फळं जी निर्माण होणार ती पण त्या शेतकऱ्यांचं नुकसान